आपल्याकडे मे जून महिन्यामध्ये विणीच्या हंगामाला सुरुवात होते. जसे पक्षी आणि प्राणी ब्रीडिंगच्या तयारीला लागतात, तसाच एक कीटक वर्षभराचा अज्ञातवास सोडून ब्रीडिंगसाठी पेटून उठतो, म्हणजे लिटरली पेटून उठतो. kajava. ब्रीडिंग सीझनमध्ये भाताच्या शिताएवढे हे कीटक ॲक्टिव्ह होतात. ह्यातले मेल हे अगदी आपल्या बोटाच्या पेरा एवढे छोटे, तर फिमेल आपल्या बोटाच्या 3 पेरांएवढी मोठी असते. काजवाचा प्रकाश हा त्याच्या शरीरातील ल्युसिफेरिन ह्या केमिकलमुळे येत असतो आणि तो आपल्याकडच्या दिवाळीच्या लाईटसारखा चालू बंद होत असतो. भरपूर मेल्स एकत्र येऊन सिन्क्रोनस लाईट शो डिस्प्ले करतात. बेसिकली एका वेळेस सगळे लाईट लागतात आणि एका वेळेस ते बंद होतात. ह्या सिन्क्रोनस लाईट शोमुळे फिमेल्स अट्रॅक्ट होऊन त्यांचं मेटिंग होतं. काजव्यांमधल्या फिमेल्स ह्या लाईट डिस्प्ले करत नाहीत. मी काजवे पाहायला Tamhini नेचर्स नेस्टमध्ये गेलो होतो. रामदास येनपुरे यांच्या काजवा फेस्टिवलमध्ये पहिला प्लान होता तो सनसेट बघायचा. मग एक छोटीशी ट्रेल घेऊन आम्ही सनसेट पॉईंटवरती गेलो. वाटेत रानमेवा म्हणजेच करवंदांचा यथेच्छ आस्वाद घेतला. करवंदांमुळे, ह्या अळूच्या झाडामुळे लहानपणचे कोकणातले उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमधले दिवस आठवले. इथला सूर्यास्त खूप सुंदर होता. वाटेत येता जाताना रामदास इथल्या झाडांची माहिती देत होते. जसं की हे करवंदाचं झाड इथे आहे म्हणजे ह्या जमिनीमध्ये खूप कमी न्यूट्रिएंट्स आहेत. इथे इतर काही लागण्याची शक्यता खूप कमी आहे. तसंच हे डबकं, आता या कडक उन्हाळ्यात सुद्धा इथे पाणी कसं, तर ह्या डबक्याच्या खाली एक जिवंत पाण्याचा झरा आहे. हे डबकं ताम्हिणीच्या आजूबाजूचं Wildlife त्यांचा वॉटर सोर्स म्हणून वापरतात. मग आजूबाजूच्या चिखलातले प्राण्यांचे ठसे, तो कुठल्या डिरेक्शनला चालला आहे, तो कुठला प्राणी आहे, हे सगळं ते आम्हाला समजावून सांगत होते. आता अंधार झाला आणि आम्ही शेवटी नेचर्स नेस्टमध्ये पोचलो. तिकडे झाडांवर अगदी क्रिसमसला करतात तसं काजव्यांचं लाइटिंग चालू होतं. तिथे काढलेले हे काही फोटोज आणि व्हिडिओज.
लवकर उठून इथल्या बर्ड हाईडकडे निघालो. वाटेत समोरच्या डोंगरावर आलेले ढग पाहायला मिळाले. गरमीमुळे हैराण झालेल्या माझ्यासाठी हा एक सुखद धक्का होता. बघायला गेलं तर मे जून हा बर्डिंगसाठी ऑफ सीझन आहे, तरी लोकल बर्ड्स इथे बघायला मिळतातच. त्यात सगळ्यात आधी आला हा मलबार व्हिसलिंग थ्रश. ह्याला मराठीत पर्वत कस्तूर किंवा शेळकरी कस्तूर म्हणतात. ह्याचा आवाज हा अक्षरशः कोणीतरी व्यक्ती शेटी वाजवतोय असा असतो. थोड्या वेळाने हा ब्लॅक नेप मोनार्क आला. ह्याला मराठीत जांभळी लिटकुरी म्हणतात. तसंच ऑरेंज हेडेड थ्रश आणि रेड स्परफाऊल सुद्धा इथे बघायला मिळाले. निघण्यापूर्वी रामदास आम्हाला इथल्या एका छोट्याशा ट्रेलवर घेऊन गेले. तिथे आम्हाला हा ब्लॅक ईगल बघायला मिळाला. तसंच ही ऑरेंज मिनिवेटची पेअर पण बघायला मिळाली. त्या पेअरला हा व्हाईट चिक बार्बेट खूप त्रास देत होता. मी माझ्या नोव्हेंबरमधल्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे रामदास एनपुरे यांनी हाईड तसंच रूम्स खूप छान प्रकारे मेंटेन केले आहेत. हा त्यांच्या रूमचा व्हिडिओ.
आणि इथलं जेवण तर खूपच रुचकर आहे. सूर्यास्त, रानमेवा, काजवे आणि पक्षी ह्यांचा अनुभव घेण्यासाठी Tamhini नेचर्स नेस्टला एकदा तरी नक्की व्हिजिट करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.